मित्रांनो, दाभोळकर हत्येच्या प्रकरणाचा निकाल लागून वर्ष लोटलं, पण कित्येक प्रश्न अजून अनुत्तरित आहेत. त्यातला अठरावा प्रश्न असा की नरेंद्र दाभोलकरांवर फार पूर्वी कधीतरी ऍसिड अटॅक झाला होता, बरं का. ही गोष्ट पोलिसांच्या तपासात एका चिठोऱ्यावर सुद्धा लिहिलेली आढळणार नाही. आमच्या वकिलांनी साक्षीदाराला, म्हणजे प्रशांत राजू पोद्दार नावाचा अंनिसचा पूर्णवेळ कार्यकर्ता आणि एकेकाळचा दाभोळकरांचा डावा हात, डावाच बहुतेक असो, तो कुठलाही असो, त्याला विचारलं तेव्हा तो म्हणाला हो असा अटॅक झाला होता म्हणून. पण गंमत बघा, त्या क्षणापर्यंत न्यायालयासमोर ही गोष्टच पोलिसांनी येऊ दिली नाही. का हो? विचारसरणीतनं कोणाचा काही विरोध असेल तर कोणी ऍसिड अटॅक वगैरे करत नाही. हातपाय तोडायची धमकी दिली जाते, तोडले जात किंवा मारलं जातं, फार फार तर. पण ऍसिड अटॅक हे जरा संशयास्पद आहे. पोलिसांनी याचा तपासच केला नाही का? तपास केला पण भलतीच भानगड समोर आली आणि मग दाभोळकरांची थोर समाजसेवक ही प्रतिमाच धुळीला मिळाली असती किंवा त्या प्रतिमेवरही ऍसिड पडून ती जळून गेली असती, म्हणून हे समोरच येऊ दिलं नाही असं झालंय का? काय असेल नेमकं? न्यायालयाला का नाही हा प्रश्न पडला?